या भागात आपण दत्त बावनी, दत्त जन्माची रंजक कथा आणि दत्त तत्वाचा विस्तार यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. काय केवळ 52 ओळींची एक प्रार्थना तुमच्या आयुष्यातील संकटांचे डोंगर फोडू शकते? आणि साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश एका मातेच्या भक्तीपुढे लहान बाळका बनले? आज आपण उलगडणार आहोत दत्त बावनीचे रहस्य आणि दत्त जन्माची ती अद्भुत कथा. दत्तभक्तीच्या या महासागरात बुडी मारण्यासाठी आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. दत्त बावनी, 52 ओळींचे कवच. दत्त बावनी, संकटात धावून येणारे अमृत. परमपूज्य रंगावधूत महाराज यांनी रचलेली दत्त बावनी ही 52 ओळींची कविता दत्त भक्तांसाठी एक सुरक्षा कवच आहे. रचना: बावनी म्हणजे 52. यात 52 ओळी आहेत ज्या दत्तगुरूंच्या विविध अवतारांचे आणि लीलांचे वर्णन करतात. प्रभाव: असे मानले जाते की जो कोणी अत्यंत संकटात असताना दत्त बावनीचे पठण करतो, दत्त महाराज त्याला तिथेच सहाय्य करतात. कधी म्हणावी? भीती वाटत असल्यास, प्रवासात असताना किंवा मानसिक अस्वस्थता असताना याचे वाचन करावे. संकट कितीही मोठे असो, दत्त बावनी मध्ये त्याचे निवारण आहे. सती अनसुईची परीक्षा आणि दत्तजन्म. दत्तजन्म कथा, भक्तीचा विजय. दत्तगुरूंचा जन्म कसा झाला, ही कथा प्रत्येक भक्ताने जाणून घेतली पाहिजे. माता अनसुईच्या पतिव्रता धर्माची चर्चा स्वर्गात सुरू झाली. तिची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश भिक्षू रूपात आले. अट: त्यांनी अनसुयेकडे विवस्त्र होऊन भिक्षा वाढण्याची अट घातली. चमत्कार: आपल्या तपाच्या सामर्थ्याने अनसुयेने त्या तिन्ही देवांना त्यांनी बाळ बनवले आणि मातेच्या प्रेमाने त्यांना भिक्षा वाढली. फळ: अखेर तिन्ही देवांनी तिचे पुत्र म्हणून राहण्याचे मान्य केले आणि दत्तात्रेय रूपाचा जन्म झाला. जिथे शुद्ध भक्ती असते, तिथे साक्षात परमेश्वर सुद्धा बालक बनून येतो. स्वामी समर्थ आणि दत्ततत्व. श्री स्वामी समर्थ, दत्ततत्वाचा साक्षात आविष्कार. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त गुरूंचेच रूप मानले जातात. प्रमाण: अनेक भक्तांना स्वामींनी त्यांच्या मूळ दत्त रूपात दर्शन दिले आहे. स्वामींचे "भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे" हे आश्वासन साक्षात दत्तगुरूंचेच आहे. नाते: श्री नृसिंह सरस्वती महाराज गाणगापुरातून अंतर्धान पावल्यानंतर प्रदीर्घ काळानंतर स्वामी समर्थांच्या रूपात प्रकट झाले, अशी भक्तांची श्रद्धा आहे. शिकवण: कर्म करा, भक्ती करा आणि घाबरू नका, कारण गुरु सदैव सोबत आहेत. स्वामींच्या चरणी मस्तक झुकवणे म्हणजे दत्तगुरूंनाच वंदन करणे होय. अवधूत म्हणजे नक्की काय? अवधूत चिंतन, एका शब्दाचा अथांग अर्थ. आपण नेहमी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असे म्हणतो, पण अवधूत म्हणजे काय? अर्थ: अवधूत म्हणजे अशी व्यक्ती जी सर्व सांसारिक बंधनांतून, मोहातून आणि भीतीतून पूर्णपणे मुक्त झाली आहे. वैशिष्ट्य: ज्याचे मन नेहमी आनंदी असते, जो सुख दुःखाच्या पलीकडे गेला आहे आणि ज्याला जगातील कोणत्याही गोष्टीचा मोह नाही, तो अवधूत.
संदेश: आपणही आपल्या आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींनी दुःखी न होता अवधूत वृत्तीने शांत आणि अलिप्त जगायला शिकले पाहिजे. माणसाने जगात राहावे, पण जगाला स्वतःत राहू देऊ नये, हेच अवधूत लक्षण. गुरुवारचे व्रत आणि त्याचे फळ. दत्त गुरुवार व्रत, इच्छापूर्तीचा मार्ग. अनेक भक्त मनोकामना पूर्ण होण्यासाठी 7 किंवा 16 गुरुवारचे व्रत करतात. विधी: सकाळी लवकर उठून स्नान करावे. पिवळे वस्त्र परिधान करून दत्त प्रतिमेची पूजा करावी. वाचन: गुरुचरित्रातील 18वा अध्याय किंवा दत्त महात्म्य वाचावे. दान: या दिवशी पिवळ्या अन्नाचे, उदा. बेसन लाडू, खिचडी दान करावे. फळ: या व्रताने मनातील गोंधळ दूर होतो, घरातील भांडणे शांत होतात आणि अडकलेली कामे मार्गी लागतात. श्रद्धेने केलेला एक गुरुवार सुद्धा तुमचे आयुष्य बदलू शकतो. दत्त गुरूंच्या या अद्भुत लीला आणि कथा आपल्याला खूप काही शिकवून जातात. तुम्हाला दत्तगुरूंचा कोणता अवतार किंवा रूप सर्वात जास्त आवडते? कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या दत्तभक्त ग्रुपमध्ये शेअर करा आणि अशाच सखोल माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.